सोपे सोपे कामं करायला बसली, ही कामं कोणी करायची?
आता करताय की तुम्ही, मला फोडणीचा वास येतो, मला कसं तरी होतं.
मग ती ही ही आता वास येतो, मग ते भांड्याचं कपाळा किती वाजता ठेवायचं करायची?
घासते ना नंतर, दुखत आहे माझं, आवडते. एवढा वाटाणा सोलून झाला ना मग भांडे घासते.
मग सोपे कामं करायचे नुसते, वास येतो मग. असे हलके हलके तरी कामं करायचे ना.
आई, काय काय केलंय?
मी काय भाजी करते ना, भाजी
हा कायची?
आंबट भाजी.
आता झाले ना सव्वा आठ महिने, माहेरचे माणसं यायला पाहिजे होते आतापर्यंत न्यायला, का इथंच करे
मायाची माणसं कशी येतील? इथं सासू घालती बसून जाग्यावर आई सगळं.
डिलिव्हरी करायची म्हणले करायला पाहिजे.
येणार आहेत ना आता.
फोन केलता तू?
तिकडली नाही मग.
हा येणार आहेत, पप्पा म्हणे थोड्या वेळाने येतात.
बर. तिने ना ही भांडे नाही तुला आता फोडणीचा वास येतो तर मग भांडे भाकरी कराय काय अडचण आहे?
फोन वास येतोय, मग भांडे तर वास येतोय का?
धुणं धुत मी तिला त्यासाठी म्हणतो सकाळ संध्याकाळ आपलं घरामागं चलत जा म्हणून.
आज जसं हे झालं तसं वाशी बस बसू नये. आणि तिकडं करा डॉक्टरची भरती.
ती डॉक्टरनी पाणी कमी सांगितलं, पाण्यावर डिलिव्हरी असते, किती पाणी काय.
काम केलं तर ताण लागन, भूक लागन, नाही केलं असे बसून राहिले अहो. आणि फोन बघायला नाही काय होत,
आणि मोबाईल, हा मोबाईल काय बघत असते रे?
मग थोडंफार ते गाणे ऐकते.
कशाचे गाणे ऐकती काय पोरं काय कुस्ते खेळत बाहेर यायचे काय लाथा आणि गाणे ऐकती काय डान्स करायचा बाहेर येऊन लगेच?
गाणी ऐकते.
नाही पण ते
मग गर्भसंस्कार आज काय चीज आहे का नाही?
मग असं कुठं आहे फोन बघूस तर मी निशिते कुठं काय करते तसलं नाही.
मन गुतवायचं असलं तर काहीतरी काम करीत राहायचं. काय ही बाजरी त्यात वाटायची, ती गहू तिकडे वाटायचं, तांदूळ निसायचे, काहीतरी करीत जा करीत जा की जरा. नाही दिवस मावळतात तिकडे वावरात फिरत जायचं.
त्याचा वास येत त्याचा वास येतोय.
काय कशात तरी असं मन गुतवा. लोक भगवद्गीता वाचतेत, चांगली चांगली पुस्तक वाचतेत, कथा ऐकतात. मोबाईलमध्ये गाणे नसतात ऐकायचे, कथा ऐकावं एखाद्या.
ती मॅडम म्हणली की तुम्हाला जी आवडतं ती करा.
काय रील बघायला आवडत मग?
नाही, रील नाही बघायला सांगितलं, पण तीच गाणे.
आता आई तिने काय पिझ्झा बर्गर कसलं नाही खावा तिने, तिने आता कसलं कसलं खायला चालू करायचं ती.
डॉक्टरने तेवढं बरं सांगितलं, फोन आवडतोय ती बघा, काम करून नाही लागत सांगितलं सासूला.
त्यांना काय न्यायचं काय सात महिने होऊन गेले ना, सातव्या महिन्यात पुरी जात्यात. सडवाट म्हणलं काय माझ्यावर सोडलं काय सगळं? मग करणं फायना, मग येऊ नका म्हणायचं, काय नाही तर डोकं चालत माझं माझं बघन मी कुठं दवाखान्यात न्यायचं काय करायचं.
येतो म्हणलेत ना आता, ये कधी येतात काय माहिती.
तू फोन केलता त्यांचा आलता होऊन?
मीच केलता.
तूच केलता का?
हा
एवढं का घाबरल्या का बोलती?
त्याला गरज
चुका चूक कसली चूक चूक केली तेव्हा एवढं तिरळ बघती?
फोन केलता ना म्हणून तसं बघ.
वाईट वाटतं का तुला?
नाही वाईट काय वाटायचं त्याच्यात.
हा मग
त्याला काय लेकीची गरज आहे का?
मग काय आता लेकीची गरज नसल्याशिवाय का.
मग आले असते का आधीच न्यायला?
जाऊ दे, आम्हाला भूक लागलेली, आपलं भाकरी फिकरी तू तू कर भाकरी, एवढं तरी कर.
मला भाकरीचा बी वास येतो, भाकरीचा बी वास येतोय.
आणि दोन दुधीतच हा थोबाड आणि बाबा फ्रीचा वास येतो म्हणलो, काही बाबा सांगायचं आम्हाला पराच वास कळत नाहीत.
आणि त्याच्यामुळंच मग ते त्यांना कळत आई तर निवांत निवांत पोरगी दिसती, मग कशाला त्रास घ्याय नको, नाही तिकडं आई निवांत, आई तर भेटतंय सगळं.
आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मला मी एवढे व्हिडिओ बघितले तेवढं याच्यावर मला कळतं, डॉक्टरनी सांगितलं असं तिखट फिकाट खायचं नाही लई.
मग आता तीच खाऊ वाटतंय, गोड खाऊ वाटत नाही.
यांनी काम करो करो दिवसभर काम करायचे आणि संध्याकाळी डिलिव्हरी झालेली माणसं ती जुने. आताच्या पोरीला सगळं सीझरच. पुढं बघा नव्वद टक्के पाणी नाही, पाणी कमी पडलं, फाडा लगेच.
मग काय ते आमची चूक आहे का?
डॉक्टरनी धंदा चालू केला आणि तुम्ही गिराईक होऊन बसलेत त्यांचे.
मग आमच्या काय चुका आहेत त्याच्यात?
त्यांच्या दुकानात बसायचं
तुमच्या चुका अशा की झोपून राहा फक्त.
डॉक्टर
सोडा थोडा अंगावर सोसाय नको काही.
डॉक्टरने सांगितलं तसं तर करावं लागतं ना.
ती उचल माझ्यासमोर उचल बरं, ही ठेव ही ठेव राहून दे, उचल ती
ऐका
अंगा असं पाय सुजत आहेत काय?
नाही सुचले अजून.
जा घेऊन मग
ऐका
आणि आधीच असं केलं असतं तर.
असे थोडे थोडे, लई वजन नाही उचलायचं पण थोडं थोडं.
तुझं तरी ऐकलं, माझं तर बसली बसली मुरं भांडी घेऊन.
कायच ऐकते माझं.
आले हो पप्पा.
हा काय अं, बरं चाललंय का तुझं?
हा बरं आहे.
आणि पाहुणं कुठे गेलेत?
हाय की पाहुणं
नाही ते काय म्हणलं न्यायला यावं तुला.
आता आलेच आहे तर मी आ-
मग उरक आता, बॅगा बिगा भर तुझ्या.
भरून ठेवल्या. तुम्हाला फोन नव्हता होय केला मगाशी त्याच्यामुळं.
हा मला वाटलं भरायचं आहे अजून.
नाही भरून ठेवल्या. तेच विचारत होते कधी येणार आहेत कधी काय.
अं, तब्येत व्यवस्थित आहे ना तुझी आता?
हा
अं, डॉक्टरां बिक्टरांकडे गेलते ना तुम्ही?
हा गेलतो.
काय म्हणले नाही डॉक्टर काय वेगळं?
नाही तसं काय नाही म्हणले, होईन म्हणले नॉर्मल.
हं, चालतंय. अं, चल मग उरक, पाहुण्यांची गाडी घेतो आणि निघू आपण मग.
बरं
ये सावकाश. पाहुण्यांचं बरं आहे ना?
हा बरं आहे पाहुण्यांचं.
हे काय इथंच आहे. राम राम.
राम राम. बस. कधी निघाले होते?
निघालो होतो सकाळूच, म्हणलं घ्यायला या बाईला.
काय काय कशात आले? मोठी गाडी आणली का
नाही आपली बारकीच आणली.
स्कूटीवर?
हा
बरं बरं, जाय ना का सावकाश जाऊ दे. बघ बॅग मध्ये अशी पुढच्या बाजूला मध्ये ठेवा.
आ, त्याला काय होते, मोठी काय आणि छोटी काय गाडी नेतो आम्ही बराबर.
भरलंय का सगळं तुझं? काय राहिलं नाही ना?
हा भरलंय
काय भरलंय फक्त?
बॅग. मग काय
दवाखान्यात कुठून येणार आहेत?
दवाखाना बघायचा आमच्या जवळ असं नाही एखादा त्यो, त्याला काय एवढं तवा.
अहो चांगल्या दवाखान्यात दाखवा, त्याच जर सरकारी दवाखान्यात नेलं तर मग लक्ष तरी जवळ ठेवून हे करा.
हा नाही आहे आमच्या इथे एक सरकारी चांगला आहे दवाखाना बऱ्यापैकी.
हां
हा तिथं नेऊन ठेवायचं आणि त्याला काय दवा.
नाही नाही चांगल्या दवाखान्यात न्या. आणि काय तू
बघू आता.
काय?
आता तीन दिवसामध्ये सोनोग्राफी केलेली फाईल कुठे?
अगं बाय, कुठं ठेवली काय ना मी?
हे काय असं होतं?
अं, ते केलं ना सगळं सोनोग्राफी ते बाकी सगळं तुम्ही.
आणि मग सोनोग्राफी तर पंधरा दिवसाला महिन्याला केलेल्या आहेत सोनोग्राफी.
आणि ते गोळ्या औषधं असते आणि ती बी द्या बरं का त्याच्याबरोबर पाठवून.
ती सगळं आहे त्या ती सगळं फाईलमध्येच ठेवलेलं आहे. फाईल कुठे?
काय कुठं ठेवली काय ना?
आणि क- पंधरा पंधरा दिवसाचं जास्त गोळ्या द्या, म्हणजे काय आमच्या इथं भेटतात नाही भेटतात त्या.
हा, हीच आहे, हीच आहे.
ठीक आहे, हॉस्पिटलची काय फाईल,
हां हां
ठीक आहे, गोळ्याचे सगळे पाकिट आहे त्यात.
हां आपलं पंधरा दिवसात जास्त द्या गोळ्या, म्हणजे काय आहे, तिकडं भेटतात.
नाही नाही ते आता डाक आता इथून पुढचं डॉक्टर बघा, नाही डॉक्टरला दाखवायचं बरं का गेलो.
हा.
आणि दुखायला लागलं की जाऊन द्या, दोन दिवस आधी नेताल तर न्या.
हां
ही डिक्कीत ठेवा गाडीच्या.
हा, मी काय म्हणतोय, नाही तर लयच अडचण वाटत असेल ना, अ, सरळ मोठ्या गाडीत तुमच्याच आणून घातलं असतं ना.
मग मलाच फोन केला असता, मीच आणून सोडली असती.
<laughs> असं कसं, अहो, आमच्याकडे असते न्यायचं आणायचं.
मग एवढं माहीत असून मग आता काय म्हणावं तुम्हाला आता.
नाही म्हणलं तुमची घरची गाडी आहे, तुम्ही म्हणले नाही आता मग नेली असती मोठीच गाडी.
मी सोडायला येऊ का मी?
आता राहू द्या, आता आलोय मी तर एवढं काय त्याचं नाही, पण हजार एक रुपयाच टाकला असतं मी डिझेल, त्याचं काय नाही एवढं. बरं जाऊ द्या, लय ना काय विचार करू. अह, चला जेवणा बिवणाचं बघू आपण, पण निघाय मोकळा आम्ही.
जेवून नाही आले होय? तू जेवायला बनवलं का?
हा
नाही बनवलं.
बघा एक स्वयंपाक तुम्हाला सांगतो, काडीचं काम करीत नाही ती काही, नुसती झोपती, मोबाईल घेऊन बसती आणि भाजीची अशी फोडणी द्यायला लगेच तिला नाकाला वास येतो, वोमिटिंग झाल्यासारखं होतं म्हणते.
हा, मग होत असते आता.
इतकं
हा अहो काय सांगायचं, मुलीला फुलात ठेवली आम्ही, तिला आतापर्यंत ऊन वारा पाऊस माहिती नाही, त्याच्यामुळे काय आहे, थोडंफार आपलं सहन करायचं तिचं.
फुलात ठेवली आणि फुलांचाच वास येतो तिला, फुलांचा वास सुद्धा नको म्हणते आता, कसली वास कुठून मी येते.
आता ते वास घेऊ घेऊ इटली ती, त्यामुळे तसं म्हणत असेल.
आणि तुझी ती तेलाची डबी आणि तीन घेतलं का सगळं?
हा.
ते असं थोडंसं स्ट्रेच मार्क पडायला लागलेत ना थोडेसे, मग त्याच्यामुळे तिला ती काय लागलं तर आणून देत जा मेडिकलमधून.
हा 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 ए बाबा काय औषध असतील ते इथंच घे.
इथं इत तुम्ही द्या की आणून, ती सांगा ना सगळं. ती संपल्या हो, मी दिलेलं आहे माझ्या ह्याच्यानी. तुला काय कमी पडलं साडेआठ महिना आता बघ.
नाही.
हा नाही काय नाही अडचण, तिकडे गेलं आहेच की मी, मग बघतो काय लागलं बिगलं तर बरं का.
हा
अ, कपडा लत्ता साडी बिडी सगळं घेऊन ठेव इथनं काय.
घेतलंय.
तसलं नाही लागत आता. आता तिला तेवढं कम्फर्ट वाटण असे कपडे घालावे लागतील. ती साडी ते आता तिकडे गेली होती थोडंसं गाऊन कुठं काय ते मोकळं मोकळं वाटण असं घे.
गाव गावन गा
हा मग ते एक काम करा, तुम्ही आता दोघं जण जाऊन घेऊन या, तर मी इथं थांबतो आणि मग आम्ही जातो.
तिला दिलेलं आहे पिशवीत, मी आणून आधीच ठेवलेलं आहे तिने. दोन दिले, दोन
आणलंय वय?
दोन. हा.
आदलून बदलून घालायला.
बरं चालतंय मग.
आता काय बाळू ते देऊ फाडून तुम्हाला?
नाही आता काय ते आहेत आमच्याकडे घरी.
आहेत ना मग बस चल.
हा त्याची काय नाही अडचण.
ही फाईल घ्या तुमची एवढी.
हा फाईल बिल घ्या तिकडं.
त्यांना काय चहा पाणी करता आलं कर, नाही तर मग आईला सांगायला मला.
चहा सांगा की त्यांना आता मी जायचंय म्हणल्यावर.
बरं चल, मग मी सांगतो चहा करायला.
हा हा अरे काय काळजी करू नका बरं का.
अय्या.
ए तुला काय लागत असेल खाय प्यायचं तुझं इथनंच घे बाबा, का नाही काही वेगळं आहे तेच खातीन घरचं.
हा, पण ते बाळ झाल्यावर म्हणते ना काजू बदाम खावं लागतात.
हा ते मी फोन करतो जावई बापूंना, ते येत्यान घेऊन. हा
तूप.
अहो सगळं सांगतो जावई बापूंना मी. तूप काय दारात दोन म्हशी आणत्यान ती त्यांचं, तुम्ही नका काळजी करू. सावकाशी पुढे सावकाश. मी काय म्हणतो पाहुणं, डॉक्टर आहे ना चांगलं ओळखीचं तुमच्या?
हा नाही, आमच्या आमच्या आहेत, आम्ही सगळं सोनोग्राफी सगळंच आम्ही करून घेतलं असतं इथं.
नाही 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 तसं नाही, म्हणजे काय हे काय अडचण?
नाव ठेवतील का तिकडं, पु- पोरगी आली नाही काही नाही म्हणून. आम्हाला सात आठ महिने झालं.
अहो तसं नाही, काय अडचण आली तर फोन बिन करेन बरं का तुम्हाला.
बर बर.
कसं आहे आपलं सावध राहिलेलं बरं. हा बरं चला.
हा, आणि तुला ऐक ना, कपडे घेतलेत ना सगळे?
हा.
का देऊ सगळं काही?
नाही घेतलंय.
नाही लागत असेल तर घेऊन ठेवू आत्ताच.
नाही आणते ना मग मागून.
आणि तुम्ही या बरं का, एक दोन चक्कर मारीत जा आपले.
हा.
हा चार पाच दिवस झाले की चक्कर मारा एखादी. आणि मी काय म्हणतोय ते ना आपलं नंतर आहे ना तूप बीप लागतं का त्याची तयारी करून ठेवा.
गावरान गायचं दिलेलं आहे मी डबा एक भरून.
नाही नाही नंतर चला लागेल ते परत.
हम्म.
हा तेवढं ते साठवून ठेवा तुम्ही बरं का. चला.
हा, ते डिक्कीत ठेवा तेवढं.
हा हा गा गाडी दिसत नाही मोठी तुमची.
डिक्की उघडा ना. गाडी नाना नेली.
हा आता काय कोणाला देऊ नका, आपल्याला लागली का माव तर. हा
ऐक, मोठी गाडी एकदा चक्कर हाणीन मी.
हां. हां.
आपण परत एकदा ती पाणी वगैरे चेक करायला जाऊ बरं का.
हा.
हा हा
आणि तुझं ब्लँकेट फिंकेट इथलंच पोहोच करतो मी. हा नीट.
बर.
आणि जर ती डिलिव्हरी झाल्यानंतर ती मुंग्याचा खडू फिडू या बारकाल्या माणसांना.
हा ते घेऊन या सगळं तुम्ही आठवणीने, काय ठेवू नका इथं.
अहो मी तुम्ही तयार करा तिथं बाज बाज फीस तिथं शेक फीक कावऱ्या फिवऱ्या थापायला सांगा घरी जरा तसलं. आ-
हा आता ते करतो मी.
आजीला सांगा तेवढं.
हा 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 ते खडूचं बघता ना मग तेवढं.
आ, खडू आता तुम्ही काय मुंग्याचा आणून देऊ का मोवळा आणून देतो मी? काय बोलता राव.
बरं चालतंय, येऊ का मग?
ठेवा मध्ये बस.
हा ते गाडीचं तेवढं लक्षात ठेवा बरं का.
हा मी आणतो सगळं ब्लँकेट आणि ती पोच करतो तिथं. काय कमी जास्त पडलं तर इथंच.
हा हा
बस जाऊ द्या.
सावकाश बस बरं का.
अशीच घ्या माग.
हा हा
हा आणि धरून बस पडशील.
नाही पडत मी.
हा जा.
आज दोन तीन दिवसांनी चक्कर मारा बरं का तेवढी.
हा मग सगळं घेऊन येतो मी आता.
हा ते खडू पण आणा मग, ते एकदाच होऊन जाईल सगळं.
यांच्यात त्या कपड्यात मुंग्या सोडायला पाहिजे.
पाहुणे येणार आहे म्हणलं होतं बॉस.
येणार.
आताशी झालं पाहिजे अजून.
तसं नाही अगं, येऊन
हा
आले आले आले.
गेलतो ते दोन तीन वेळा.
मग काय चाललंय?
<laughs> या काय नाही, काय बाळाचीच काळजी, आपलं लक्ष ठेवायला लागते बाळावर.
झोपत आहे नुसतं.
हा
व्हिडिओ कॉलवर मी तिला विचारलं होतं, ती कायम अठरा वीस तास झोपत आहेच.
हा ती व्हिडिओ कॉल करत होती तुम्ही, ती मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झालाय ना तिच्या.
हा ते तुम्ही तंबाखू फिंबाखू खाल्ल्यावर तिकडंच हातपाय दोन येत जायचं कुणी आलं तरी.
हा तिला तेच म्हणलं पाहुणा आण.
माणसंच लय घरी बोलू नका, जाऊन द्या.
नाही तिथं बादली भरून ठेवलेली त्याच्यामुळे. तुम्ही आले का धुवून पण?
हा ठेवली ना? नाही नाही मी आलतो. मी ती काय तिथं नळापाशी केलं थांबलो तिथं बराच वेळ.
म्हणजे हात पाय धुतलं म्हणजे जावे बापू बी खात्यात काय तंबाखू बिंबाखू?
तसं नाही, लहान लेकरू असल्या हातपाय दोन यावं लागतात
नाही म्हणजे ते लहान लेकरू आहे.
हा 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 बरं बरं.
घरात, तसं येऊ नाही.
लय तयारी केली ती, सांगितलं तिने मला फोनवर.
हा हा, मग आता करावंच लागते, क- केल्याशिवाय मार्ग का?
गोणीभर तिने गावऱ्या थापून ठेवल्या त्या अगोदरच.
गौऱ्यान ती ना
हा.
मग शेक सगळी नको का लहान लेकराला?
पाहिजे ना, कशासाठी लागत ती?
हा मग. अहो लहान लेकराला शेपा वावडंग्या टाकून शेकावं लागत, म्हणजे सर्दी होत नाही काय नाही, आणि हातपाय चमकत नाही ठणकत नाही, तर म्हणून ती शेक सगळी असते.
हा हा ती मी बदाम ती काजू सगळं आणलेलं आहे. ते असं तुम्ही व्यवस्थित ठेवा, त्याला भुर्रा फेरा लागून देऊ नका. आणि लय वाटलं ते आपलं.
आता बुरा कसा लागल, बाळा तिला खायला द्यावं लागतं. उलट लेट आलात तुम्ही, पंधरा दिवस होऊन गेले.
नाही नाही येऊन गेलो तुम्ही, तुम्ही नव्हता त्या दिवशी घरी, एवढे तातच होते.
हा,
हा हा मी होतो ना तेव्हा. नाही आलं तर बरं का पाहुणं, काय काळजी नाही पाहुण्यांनी ना मस्त काय कमी नाही पडून दिलं तेवढं सुट सुठावडा आणा बरं का फक्त पुढल्या बारीने आता ना.
तिचं खायचं कसं मग?
तिचं खायचं काय पत पाणी द्यावं लागतं, आळणी द्यावं लागतं चार पाच दिवस खायला. परत भाजी भाकर जरी केली तरी आळणी कालून करायचं, तिखटाला कमीच राहून द्यायचं. लहान लेकराला ताण येतं का नाही करायचं.
आपण तिचं सीझर झालंय, मग आता ती टाके काढायला जायचं म्हणून मी आलतो. टाके काढायला आज जायचं का आजच्या दिवस उद्या जायचं?
आता आजच्या दिवस थांबत असेल तर उद्या जाऊ आपण. का आज जायचं?
डॉक्टरला फोन करतो मी, जर आज असलं तर आजच जाऊ, नाही तर मग
हा हा नाही तुम्ही डॉक्टर बघून घ्या, ते काय अडचण नाही.
आता आतापर्यंत सगळं बघितलं, साठ हजार गेले की माझे आता.
अगो बाया, मग काय झालं गेले म्हणून मग बघा किंवा करावंच लागत.
तात्याने मला विचारलं तरी का पाच हजार रुपयाला तरी हाय तर नाही तर पाहुणं तुमच्याकडे, तुमच्या मर्जी दवाखान्यात आलो का नाही मी?
आता मी धावपळीत होतो.
धाव धावपळीत एकच लेख आहे ना तुम्हाला,
हा, मग अहो मग सगळं खरं आहे तुमचं.
विचारायचं काम असतं एखाद्याला.
अं,
तसं नाही विचारलं.
जाऊ दे आता कसं आहे हो का, बायको माझी आणि बाळ माझंच आहे,
हा हा हा, मग हेच देणार त्याचं आजकाल तसलंच आहे, पहिलं नाही राहिलं.
या कुणाच्या भरवशावर थोडी बसलोय ती, मी आधीच तयारी करून ठेवली होती.
बरं झालं.
अं, बरं ते टाकं काढायला जायचं ना तुम्हाला उद्या?
हा स्कूटीवर नाही जायचं आता तुमच्या, मग गाडीत न्यावं लागेल
गाडी आणली ना तुमची? चावी
हा हा, मग
आणली ना तुमची?
मग.
हा मग
लहान लेकराचं मानपिन आवटळण बिवटळण, बारक्या गाडी धराय नाही यायचं.
बरं या
अहो, म्हणूनच मी म्हणलं पाहुण्यांना गाडी घेऊन या मोठी.
झालं असलं ते एकदा बघू दे की त्याला का झोपलंय.
झोपलेलंच आहे. बघायचं.
उठेव आता थोडं, अहो नुसती जांभळ्यात येते ती,
मग लहान लेकराचं तसंच असतं.
लय नाही रडत ती.
नाक तर माझ्यावानीच आहे,
हा, मग आता कोणावर पडल, तुमच्यावर आहे.
पण ती झाल्या झाल्या वेगळं दिसायचं आणि त्या पंधरा दिवसातच बदल झालाय त्याच्यात.
आणि मग आता ते चारा पाणी खाल्ल्यावर फरक होतो का नाही रतीत? मग वावरातल्या मालाचा फरक होतो म्हणल्यावर.
हे फक्त वळणाव आमच्या इकडे जावं भाऊ,
जाईन जाईन तुमच्याच इकडे जाईन.
का आमची काय वाईट आहेत काय वळण?
तसं नाही. मग तुम्ही तात्या तंबाखू खाऊन यायचं त्याच्यापाशी असं, आणि तीच परत गीतात चुकून हात लागला आणि एकाने असं केलं, तुम्हाला सांगतो जवळच्या माणसाने असं करायचं, हातात घ्यायचं, त्याचा टिपका फिपका डोळ्यात पडलं जमणार नाही का?
हा तेवढं आहे लहान लेकराला
असलं तात्याने तसला माणूस आणला डिलिव्हरी झाल्या झाल्या तिथं दवाखान्यात, काय तसला आणायचा?
नाही उत्सव असाल तर लेकराला गुट गुटकं येत्यात.
मनान कळायला पाहिजे की नाही त्यांना?
आता माणसं भेटायला आलेली हाकलून लावा का?
बस जाऊ दे, लय मोठ्याने बोलली होती रडन.
दचकन.
तुमच्याकडेच बघा ते घ्यायचं का तुम्हाला?
नाही राहते राहते, मला ती अशी मान धरता येत नाही हो.
हा हा, आवटळ.
ते तात्याला कसं सवय झाली, दोन तीन झाले ना त्याच्यामुळे माहिती असेल, दुसऱ्याचे धरले असतील.
हा,
पाच दिवस काय म्हणले?
आणि खावं लागतं पाच दिवस, म्हणून मग बाजूच्या खाली नाही उतरायचं, तिथून मरून राहतं खाली.
बघा बघा, आमच्या आई बापांना सुद्धा आम्ही एवढे एक्सप्रेशन दिले नसते आणि एवढे ती
अरे अरे उठलं उठलं मला फार. व व व व व व <laughs>
लय नका हलू मान आवटळ.
दचकन ती
हा.
ये ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजराच्या ढुंगणावर हाणली काठी. <laughs>
अयो काय बोलत येत.
लय येतं काही पण. हा असलं तरी तुम्ही लय बोलत नका जाऊ इकडे तिकडे, ते ऐकलं तर कानावर तीच.
हा नाही तर त्याच.
तुम्ही हिंदीत बोललात हिंदीत बोलल, मग इंग्लिशमध्ये बोलता आला तर इंग्लिश शिकल ती. तुम्ही असलं जर शिकलं तर मग ती काय म्हणेन?
आता त्यात वाईट काय हा? असते ते आता बारक्या पोराशी बोलायची पद्धत. हा हो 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 ये.
द्या द्या त्यांच्याकडे आता, नाही जुळीत टाका आपलं.
हा हे
हा हा, जुळीतच टाकावं लागेल.
मग मी येतो आता. हा जाऊ, फोन करतो आपण, तेवढे टाके काढून येऊ.
हा डॉक्टरला अगोदर फोन करा, मग आपण जाऊ.
हा
बरं ते जावा तुम्ही, मोठी गाडी घेऊन जा आणि ते गोळ्यांची चिठ्ठी देतो एक मी तिच्याबरोबर, त्या गोळ्या बी तेवढ्या घेऊन या बरं का, आणि दोन तीन टॉनिक येते. आणि हे बाळाचं आहे ना ती
तुम्ही कशाला हट्ट केला मला पहिले? थांब, इथं नाही बोलायचं मला आता, मी परत करतो तुम्हाला. डॉक्टरला फोन करून येतो मी.
हा. काय बाई आले बिन चा आता म्हणते तर.
डॉक्टरशी बोलून घ्या ते, जाऊ दे तू त्याचं बघ आपलं.
पण पण आजच्या दिवस म्हणलं थांबवा त्यांना बी.
हा थांबते थांबते बघू त्यांच्या मर्जीने होते.
मग संध्याकाळी आणा की काहीतरी खायला.
हा काय चाललंय तुझं?
शेतात ठेवते ना त्या पुरीची गोळा करून साड्या, ती ठेवावं लागत त्यात नीटनीटकी. आता काय करू?
कवर ही पुरीची सेवा करत बसायची. हा
अरे देवा, अरे माझी नात आहे, तुझी लेक आहे, तू असं म्हणतो सेवा कवर करायची.
अगं नातले सगळं बरोबर आहे, पण सहा महिने झालं पाहुण्याने यायला नको आता न्यायला.
अरे मग तू अधून मधून फोन करून बघायचा, तुझा ये मी काय करणार, जावाय तुझा आहे.
अगं पण
हा, जावायला करावं, यायला करावं, जावायला सांगावं आता.
आपण फोन करून कसं म्हणणार यान घेऊन जा म्हणून, त्यांचं त्यांना काय नको होय.
तिथं बी नडत आहे म्हणते, ह्यांना जड झाली काय?
आणि मग अगं काय इतके दिवस झालं रानात जाता येईना का काय करता येईना, आणि तू रानात का नाही जात? रानात जावं ते गोट खुरपाय आलं, लिंब काढावं जरा.
अरे पण मस्त खरं झालं, पण हे तर लेकरवाळे पैसे कोण आहे, कशी जाऊ मी?
ते पाहुण्यांना त्यांचं त्यांना काय नको का यायना? हा यायचं घेऊन जायचं. थांब मीच फोन करतो आता त्यांना.
अरे फोन केल्यावर म्हणते ता ह्यांच्या जीवा आली का काय सांभाळायची, मग त्यांनी मनानेच न्यायला पाहिजे. पण आता काय करावं, सात महिने झाला अजून पत्त्या नाही, सव्वा महिना झाल्या लोक नियान करीत येत.
आता त्यांना काय पाहिजे आणि काय नाही, त्यांनी असं वागलं ना आपण बी असंच वागायचं, बिंदास करायचं फोन, आपण बी कोडगं व्हायचं. मग हे काय आलं असले?
बरं बघ बाबा आता मग असं कसं असन तसं.
हा हे काय जातो मी आता, मोटर चालू करतो जाता आताच फोन करतो त्यांना, या म्हणतो घ्यायला, मस्त मोठी झाली पोर आता.
ह्या अवघड कहाणी रे. मनाने त्यांना कळाना न्यायला यायचं काय व्हायना आणि काय करावं आपण.
हॅलो
हा बोला ना.
जावई बापू, काय चाललंय?
काय नाही, इकडं बाहेर आले, बोला.
अहो कधी यायचं इकडं न्यायला? हा
ती गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली ती, त्याच्यामुळे मला यायला जमाना मोठी गाडी.
अहो पण दुचाकी आणायचं त्याला काय, आता मोठं झालेत पोरं.
हा होय.
हा त्याला काय दुचाकी आलं तरी चालेल, तुम्ही काय अडचण नाही एवढी.
म्हणलं तुम्हाला नाताचा लळा लागलेला असेल, राहा त्याच्यापाशी तुम्हाला, म्हणून तुम्ही बी.
आता लळा तर मस्त लागला बरं का, पण शेवटी तुमची पोरं तुमच्या घरी गेलेली बरं ना.
बर बर बर.
हा हा मग कधी येताय म्हणलं तुम्ही?
ही काय लगेच निघतो मग.
हा मग येताना काय आणू नका बरं का.
हं.
हा हा आणि हॅलो, येताना मग लवकर उद्याच?
हा लगेच लगेच आत्ताच येतो.
हा हा ठीक आहे, या मग. काय
हं.
असं बोलायला लागते डायरेक्ट, त्याशिवाय नाही समजत.
मग
कोण आलं कोण आलं, पप्पा आला पप्पा आला पप्पा आला. आ तोंडात नाही घालायचं.
रुद्रा,
घ्या.
मला मला वाटलं तुमचा फोन नाही आला, म्हणलं तर थांबा, ते तर आवडलंय त्यांना राहायला करमलं इकडे तर.
कसं आहे ज्याच्या त्याच्या घरी.
नाही करमलं तिला, तुला राहायचं का रे इथे? येत जाईन मी कधी मध्ये पंधरा दिवसांनी, राहणार राहिले वर्षभर अजून सहा महिने.
हा वर्षभर सहा महिने असतंय कुठे.
आ, काय होतं राहिलं इतके बा, आता वीस एक वर्षापर्यंत तुम्ही सांभाळली, अजून सहा महिन्यात काय होतंय?
नाही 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 कसं आहे, तुमची जबाबदारी तुमच्याकडे सोपवली ना म्हणजे आम्ही मोकळे झालो. होय आता
आ, कसं आहे, आजीच आजी आहे, बापापाशी राहिले पोरीला करमत राहतात. तुला करमत का?
आता कवर राहायचं.
अहो आता ते दिल्या घरी का गेल्या घरी गेलंच नाही त्याला. तुम्ही नाही नेल्या ती राहीनच, तिचा इथं जन्म झालेला आहे म्हणल्यावर.
तुम्ही तंबाखू खाऊन असलं पुंगळ्या खायला शिकविलं काय का बॉबे फिबे खायला घातलं ती का पण तोंडात घालते?
अहो लहान पोराला काहीतरी नादवाय द्यायचं असतं हातात. हा अहो का नाही आलं तुम्ही मग पाच सहा महिने एवढे दिवस झाले ते? हा
म्हणलं आता ते करमलंय तिला, आणि पाच सहा महिन्याच काय आता डिलिव्हरीच टायमाला न्यायला आले, एक तर आले साडेआठ महिने झाले हो.
हा
बरं राय ना का, मग मी माझी करून घेतली असती ना, तुमच्याच दवाखान्यात न्यायची काय गरज होती?
मग सांगायचं तुम्ही तसं आम्हाला.
सांगायला तुम्ही ऐकलं तर पाहिजे ना.
अहो काय ऐकलं पाहिजे, सांगायचं सहाव्या महिन्यातच घेऊन जा.
मग
आम्ही सहाव्या महिन्यात आणली असती, आम्हाला काही जड नाही पोर आमची.
काय मग अजून राहिले सहा महिने, ती मागचं भरून काढावा बॅकलॉग तुमचा.
हा काही तर हजेरी लावायची कामं करता काय तुम्ही?
मग असं कसं काय बोलता? साठ हजार गेले माहिती, त्यावेळेस विचारलं तुम्ही पाच हजार रुपये देतो म्हणून,
अगो बाय, पण तुमचं साठ गेलं आणि पन्नास हजार गेलं, लाख जरी गेलं तर तुमचं आहे ना.
हे आम्हाला माहिती ना.
हा
मग मला त्यांनी दवाखान्यात ज्यावेळेस नेलं ना, मला विचारायचं काम होतं ना की कोणत्या दवाखान्यात न्यायचं, माझ्या पद्धतीने मी नेलं असतं ना.
हा
जर सगळंच मला करायचं होतं तर मग काय हट्ट केला की आमच्या दवाखान्यात पाहिजे ओळखीच्या.
बरं चुकलं आमचं, माफी. आम्ही आमच्या मनावर नेले. बरं आम्हाला वाटलं हा
आता माफ करून काय सगळं झालं ना तिला, सिजर झालं ना तिला, फाडून टाकले तिला.
आता लेकरांना नाही दम निघला, दम निघाना म्हणून नेलं बापाने गाय गाई. मी तर तवर मागच पळत होते, तवर तर नेलं बी दवाखान्यात.
यांना ता कळाय पाहिजे ना तात्याला.
आम्हाला आमची काळजी होती पोरीची म्हणून नेलं तुम्ही.
हा आम्हाला काय माय बायकून माझ्या पोर नाही का? मग एवढं जर सगळं करतोय तुम्ही त्याच्यासाठीच करतोय ना.
मग तिकडंच करायची डिलिव्हरी, कशाला आम्हाला असं म्हणले मग तुम्ही?
तुमचाच हट्ट तुमच्या दवाखान्यात न्यायचं, काय फोन करता मग?
मग रीत भात काय आहे का नाही?
मग राहू दे ना अजून पाच महिने, काय फरक पडतोय?
पाच महिने कुठं असते बाई?
का रे बाबा?
घे.
हा आता दुसऱ्या टायमाला जरा राहिलं तर माया मनाने होऊन द्यायचं, जर जमत असेल तर आता नाही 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 तिला अजून बी खाय प्याय सोय करतो मी, माझ्या तुमच्या घरी राहू द्या, मी खायला आणून देत जाईन तिला.
हा भैया पण तसं असतंय लय, तुम्ही ढिगारा जरी घातला तरी आणि ज्याच्या त्याच्या घरी बरं असतं.
राहू द्या ना तुमच्या घरी, काय फरक पडतोय? तुमचंच घर आहे, लेक तुमची लग्नाआधी कशी राहिली तशीच राही ना आता बी.
आपण सव्वा महिन्यात न्यायचं असतं तुम्ही.
का सहा महिन्यात न्यायचं असतं?
हा
मग काय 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 करायचं असतं कशाला बी? काय फोन करायची गरज आहे? काय बी सगळं सांगायची गरज? तिच्या डोक्याचं आता भाजन म्हणलं सव्वा महिन्यात नेलं तिला तर वारं नाही लागून देत, आणि तुम्ही तिच्या डोक्यात काही काही घालीत राहते, ती जमतं का?
आम्ही कशाला काय डोक्यात घालू, तिच्या तुम्ही नाही आले गेल्यावर डोक्यात विचार येतोय.
काय मला माहिती नसलं जणू काय मी आजच सासवडी केली, मला माहितच नाही सगळं.
उलट येणार तुम्ही आमच्या पद्धतीने होऊन द्यायला पाहिजे होतं. ह्यो दवाखाना तो दवाखाना फुकाट साठ हजार घालवलं.
माझ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने दवाखान्याच्या बिलाच्या टायमाला कुठं निघून गेलं ते कळलं नाही.
कुठं म्हणजे आवाज देऊन बोलून घ्यायचं ना मला, माझं मी भरलं असतं बिल.
असं का? मला माहितीच नाही का?
तुमच्यासाठीच मी पेढ जिलेबी बघायला गेलतो.
कशाचं पेड सेलिब्रेशन वेगळंच करीत आहेत, गाड्यात बसायचं काय, कुठं जायचं काय. अहो मला विचारा ना तुम्ही, माझ्या अडचणी विचारा ना, माझ्या पैशात पैसे आहेत नाही तर.
काय इचरा अहो त्याला काय मस्त कमावताय तुम्ही असते ना, त्याला काय झालं तवा?
असं जर बापक्या सोडायचं असलं तर मी कमीच असलं तर मला काम तर करून दिलं पाहिजे. दोन महिने तुझ्या पैसेच होतं की मी कुठं हल्लो का?
अहो एवढं काय झालं मग त्याला? हा
उगा या उगा या पोरामुळे ग बसलो मी, नाही तर मी खाऊ नको रे.
हे शी शी असतं ते.
चार चाकीतून हिंडत पाहुणं तुम्ही राव, आणि एवढं काय झालं त्याला?
ती फुकट आहे का? फुकट आहे का ती? फुकट पळते का? का हा का ते दार वाटायची, कुठून आणायचे पैसे त्याला?
आणि इकडं
त्याला काय हा जो माणूस घ्यायची ऐपत आहे त्याची पळवायची बी ऐपत असते की.
हा ती ते असं नुसतं ऐकाय बरं वाटतं. बरं चल, तुझं बॅग फिक आवरली का?
हा आवरलं.
परत असं हट्ट करू नका कशाला बी, तुमचं तुमचं चलू द्या, कशात बी डोकं नका घालू.
बरं मी काय म्हणतोय, ते दवाखान्याचं केलं बरं का केलं तुम्ही सगळं, पण थोडं अजून एक पाच एक हजार लागत होतं जरा.
कशाला?
ते झाला खर्च तेवढा आमचं.
अहो कशाला सटवाय फिटवाय सगळं मीच आणून दिलंय.
अगं बाई तुम्ही आणली तुमच्या बाळासाठी आणली, तुमचंच करतो आता
आपण ते आता
आणि मग कशाला आता कुठून देऊ पाच हजार तुम्हाला?
आणायची,
काय यादाने काढून देऊ तुमच्या तुम्हाला?
सोयऱ्याचीच असती ती.
काय रावला का आम्ही पदर पैसे घातले एवढं, जाऊ द्या मरू द्या बाबा आता काय ना.
पाच हजार माग आहे, मग तिकडे काही काम करा, काय काम धंदा करा, तिला न्यायचंय. तुला यायची गाडी यायची ना? बॅग घे तुझी, चल.
अहो मोठ मोठ्या गाडीत न्यायला पाहिजे होतं, टाक्याचं बियाला.
मग एक काम करतो, मोठी गाडी भेटली सर्व्हिसिंगला टाकली, मोठी गाडी आली ना मग मी येतो माघारी, जमन ना तुला?
नाही नको जाऊ दे, त्यांच्या पद्धतीने होते, कशाला तू बोलती बाई, जाऊ दे मरू दे.
अरे लेकरू संग पिशवी बियाग धरेन का लेकरू धरेन बरं
चल.
नाही आता त्यांना पटत मस्त
हा नाही त्याला टोपी फिपी घालतील ती गुंडाळ ऊन लागन रस्त्यानी.
दिला असतं डिझेलला, नाही तर पैसे मी मी हा
कुणी तुम्ही दिलं असतं का? बर हा चला, जायचं आपल्या घरी आता. या आज्याच्या लय नादी नका लागत जाऊ. ही मनातलं सांगितलं माझ्या मनातलं.
हा बॅगा बिगा. मी काय म्हणतो,
हम्म
बियाग
सावकाश व्यवस्थित हा, आणि ती बॅग घ्या तेवढी ती.
हा येता सोडायला.
नाही नाही या आता तुम्ही काय
अहो ते स्कूटी बॅग फिक्स चला ना, चहा पाणी परत मनाच खर्च नाही केला.
नाही नाही नको नको आता राहू दे, काय त्याला.
बोलायला लय मनाव नाही घ्या, पण सी- लय डो का- असं काना मागं बी टाकावं नाही काहीतरी.
नाही नाही मनाव काय घ्यायचं त्याला.
आमचे तुम्ही घ्यायसारखे नाहीत ना, घ्यायला पाहिजे कधीतरी मनाव घेत जा.
बाई चांगलं चांगलं सांभाळ बर का लेकराला, पोराला चांगलं सांभाळ कामा धंद्याच्या ना नादात.
कोण आम्ही का तेवढं तेवढं लक्ष देऊ शकतो आम्ही बी. नाही तुम्ही केलं तुम्हाला नाही काय दोष, ह्यांचं चुकलंय फक्त.
अहो चालायचंच आता, थोडंफार होत राहायचंय.
हं, बस चल.
बरं सावकाश जाऊ द्या, पुढल्या महिन्यात मारणारच आहे चक्कर मी.
योग आता पोरग झालंय मला. हा हा बस तेवढंच फक्त जजमेंट हुकलंय.
पुढल्या महिन्यात येतो मग, गाडी लागत होती मोठ्यावली मला जरा जायचं होतं देवाला.
येऊ नका आमच्याकडे, चहा पाणी प्यायचं असलं तर एवढं नाही तेवढं ते मी आलो तर देत जा चहा पाणी, नाही तर ती बी नका देऊ तुम्ही. आणि तुम्हाला चहा पाणी देत जाईन मी, का पैसे नाही मागायचे.
हा बरं ती नाही नाही सावकाश जा. बघितलं आई काय माणसं आहे का, अरे पाच हजार सुद्धा नाही दिलं त्यांनी खुशाल माझं.
मरू दे, काय करायचे सोयऱ्यांच्या पैशाचं, नका कधी येणार.
नाही आणि म्हणून दवाखान्यात साठ हजार गेले, गेलं तर गेलं, त्यात काय एवढं.
अरे लेकरू त्यांचं आहे, बायको त्यांची आहे, हा नातू त्यांना झालाय का काय, लोक त्यांना आहे ना, त्यांना कळा ना काय मग जरी गेलं तरी जाऊ दे, चला आपलं बघाऊ दे, करत वाचत्यात त्यांचं घालायचं पैसे.
हा चल.